वाटा बा पुऱ्या बंद झाल्यात, कोण इकडे येत जात नाही म्हणून वाटा पुऱ्या बंद झाल्यात. जुनी वाट आहे ही डोंगरावर जायची. बघूया आता, पुरं बंद झाली वाटे बघा, पुरं जंगल आहे इकडे. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो आहे रानभाजी काढायला माळावरती. माळ आहे या. तर बघूया, आज श्रावण सुरू झाला आणि श्रावणात आपण काय चिकन मटन खायत नाही, तर म्हणून बोललो रानभाजी काढायला जाऊया आपली. बघूया आता कुठली भाजी भेटते. खास करून मी टाकळा भाजी काढायला आलो आहे. तर बघूया टाकळा भाजी किती भेटते आणि दुसरी बघूया अजून कुठली भेटली तर. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर नक्कीच करा आणि जे नाही चॅनल नवीन असतील ते सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच माझ्या व्हिडिओ ह्या चॅनलवर येत राहतील. तर नक्कीच सबस्क्राईब करा. हवा बघूया किती जोरदार सुटली हवा, गारेगार हवा आहे आणि माळ बघा कसलं हिरवंगार वातावरण झालेलं आहे. तर इथं भेटले टाकला भाजी. ह्याच्यात गवत पण आहे, आपण बघून काढा. <laughs> बघा टाकली भाजी अशी असते, कवळी कवळी अशी काढायची. ही भाजी फक्त पावसाळी भाजी आहे ही, फक्त पावसात न रुजते भाजी, टाकला भाजी. अजून पण भाजी आहेत पावसात न रुजणार आहे, तर दाखवतो तुम्हाला कुठल्या दिसतात ते सांग.
मित्रांनो सोनतल बघा किती आले रुजले ती. हे बघा सोनतल, ही गणपतीतनं पूजेला कामाला येतात गणपतीच्या. सोनतल बघा, ही बघा सोनतल मित्रांनो, ही सोनेरी कलर सारखी दिसते एकदम सोनतल. गणपतीच्या पूजेला वापरणारी ही सोनतल आहे भरपूर. तर मित्रांनो बघा भरपूर अशी भाजी भेटले, टाकला खूप काढला असा. आता घरी ह्या भाजीची रेसिपी बनवायची तर तुम्हाला पाहिजे असेल तर अशीच एक व्हिडिओ मी बनवीन आणि माझ्या चॅनलवर टाकीन, तर कमेंट करून नक्कीच सांगा तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओ. ही बघा अजून एक ही रानभाजी आहे, ही पावसाळ्यात नाही ती. आता जुनवट झाली, कोवळी भाजी पाहिजे, आता जुनवट ही काढत नाही भाजी मी आता. आणि ह्या भाजीचं नाव काय आहे नक्की कमेंट करून सांगा. ह्याला निळी फुलं येतात अशी बघा.
ही बघा, ही अजून एक रानभाजी आहे. ही वेल असते, हिला अशी पाने येतात. थांबा, हे बघा. आणि ह्या भाजीचं पण नाव आहे ते कमेंट करून सांगा तुम्ही नक्की. बघा अशी भाजी असते, ही वेल भाजी आहे. अशा भाज्या खूप आहेत रानभाज्या, पण मला दिसल्या तेवढ्या मी तुम्हाला दाखवल्या आहेत आणि त्यांची नावं कमेंट करून नक्की सांगा मला. तर अशी भरपूर अशी भाजी काढली आहे. तर चला मंडळी, भरपूर अशी भाजी काढलेली आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर नक्की करा आणि जे चॅनलवर नवीन असतात त्याने सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच माझ्या व्हिडिओ ह्या चॅनलवर येत राहतील.